तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता आपल्याला तर महिनी ती आहे का पेरणीचे दिवस चालू आहे. तर पेरणीचे दिवस चालू असताना कसं राहतं, तर आपण कोणत्याच गोष्टीकडे लक्ष करत नाही, फक्त पेरणीचंच हे राहतं माणसाला. तर अशीच एक घटना घडली, तर मला असं वाटलं तुमच्या संग शेअर करा ती. तर आपल्या शेतकऱ्याची जे, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. तर इतकी बेकार घटना घडली ना, तर असं पाहून माणसाचा जीव असं वाटतं माणसाचं काहीच खरं नाही. तर शेतकऱ्याचं म्हणलं तर इतकं जीवन अवघड आहे ना, तर भलतं जीवन अवघड आहे, तर कोणीच त्याची बरोबरी करू शकत नाही, कारण की त्याला दिवस रात्र फक्त त्या शेतीचं येडं राहतं. तर आता पाणी पडला की कसं राहतं, आपण शेतकरी म्हणल्यावर तर लगटच असं वाटतं का वावरात जाऊ आणि का पेरू असं होतं त्याच्यामध्ये. तर आता पाणी पडू राहिलं तर थोडाफार कुणीकडे पडला तर कुणीकडे नाही पडला. तर आमच्याकडे पडला होता, तर कुणी कुणीकडे पडला नाही अजून, तर कुणीकडे पडला, तर आमच्याकडे पडला होता. तर अशीच एक घटना घडली, तर मला असं वाटलं ना तुम्हाला सांगा, कारण की इतकी घटना इतकी अवघड आहे. तर त्याच्या वावरात काही विहीर का बोर असन, बोर होता वाटतं, तर विहीर तर काही दिसली नाही तिथे, नुसता बोरच होता. तर बोरामध्ये तर त्यानं तिथे पेटी ठेवली होती हा पेटी ठेवली होती. तर आता आपल्याला तर माहिती आहे, शेतकरी म्हणल्यावर आपण असं जवळूनच आऊत आणतो, तर आपल्याला लक्ष राहत नाही त्या गोष्टीचं. तर त्याच्यामध्ये काय व्हायला होतं काय नाही, काय कटेल होतं म्हणा का काय म्हणा, असं काही असन. तर तिथे पाणी पडेल होतं, तर आऊत आणलं लावलं होतं. तर आवताबशी काय झालं, तर तिथे पाणी पडेल असताना चौकडून करंट येलं होतं वाटतं. तर आता लांब लांबून करंट पांगून जातं, कटेल कुटेल असलं तर करंट पांगतं. तर ते लोखंडाच्या पेट्या असल्या तर मग त्याच्यामध्ये जास्त करंट पांगेल राहते, असं राहतं ते. तर त्याचं आऊत आणणं चालू होतं, तर मग त्या आवताबशी तर वावरात बोर होता वाटतं. तर मग त्या बोराबशी त्यानं पेटी ठेवली होती, तर पेटीला करंट येलं होतं ते. तर त्यानं आऊत हाणत आणलं वाटतं. तर मग ते आऊत हाणत असताना ते आऊत आणलं आणि तिथं हे झालं, मग ते करंट लागलं त्याला. तर इतकं बेकार घटना घडली ना, तर पाहूनच नाही. तर शेतकऱ्याचं म्हणल्यावर आयुष्य असं वाटतं ना काहीच खरं नाही. पण मग शेती म्हणल्यावर आपल्याला कसं राहतं, शेतकऱ्याचं जीवन म्हणल्यावर इतकं अवघड आहे ना, लयच अवघड जीवन आहे शेतकऱ्याचं. तर वरच्या सर संपून जातं आणि सर जाग्यावर पडेल राहतं, असं राहतं शेतकऱ्याचं म्हणल्यावर. पण मग शेतकरी म्हणल्यावर कधीच हार मानत नाही, त्याला काही निघो का नाही निघो त्या वावरामध्ये, तर त्याला काही निघो का नाही निघो वावरामध्ये, तर ते कधीच हार मानत नाही. पावसाळा चालू झाल्या म्हणल्यावर वावराचे आपले कामं चालू होऊन जाते प्रत्येकाचे. तर त्या आऊत हाणं लावलं होतं, तर तिथं करंट पांगेल होतं. तर करंट पांगेला असताना काय झालं, तर ते बैलाला बी करंट लागलं आणि त्या माणसाला बी करंट लागलं.
तर ते बैल बी जाग्यावरच मेले. असं पाहून इतकं बेकार वाटलं ना, तर असं जीवाला माणसाचे जे शेतकऱ्याचं म्हणलं ना, तर दुसऱ्या शेतकऱ्याला अशी तळतळ लागते. तर ते बैल बी वावरातच मेले, तर ते माणूस बी जाग्यावरच गेला, तर सरं काम संपला त्याचा इशे तिथे असं राहतं. पण मग जिथं असलं तो लोक माणसाला कसं असं तग झवरायती प्रत्येक शेतकऱ्याला, तर पण मग एवढं बी हे नाही केलं पाहिजे. कमीत कमी वावराची जरी कामं चालू आहे तर वावरामध्ये असलं तर त्याच्याकडे लक्ष केलं पाहिजे त्या गोष्टीवर. कारण की असं हे म्हणून हेच नाही, असं दरवर्षी तसेच घटना घडत्या. कारण की या वर्षीच नाही, प्रत्येक वर्षी असं कुठे ना कुठे, कुठे ना कुठे असं होतच राहतं, कुठे ना कुठे चालूच राहतं ते. तर आपलं ह्या कामावर बी लक्ष दिलं पाहिजे, कारण की जीवापेक्षा तर जास्त काही नाही राहत. तर पेरणीचं आज नाही उद्या होतं असं राहतं, पण मग जीव गेला तर ते होतं काही परत भेटत नसतो. तर ती घटना पाहून मला असं वाटलं तुम्हाला सांगा म्हणून ती गोष्ट. तर इतकी बेकार घटना घडली ना, तर दुसऱ्याला पाहून असं कानू कसं तरी होत होतं लगे. पण मग आपल्या शेतकऱ्याचं कसं राहतं, केल्याशिवाय होत नाही आणि त्याच्यावरच आपलं जीवन आहे, शेतीवरच. तिलच नाही केला शेती, काळ्या माऊलीची सेवा नाही केली तर आपल्याला बी कुठून देईन ती, असं राहतं. तर आपल्या शेतकऱ्याला ते तर करणंच लागतं वावराचे काम. तर मला असं वाटलं ना, इतकी बेकार पाहून लयच बेकार वाटलं होतं. पण मग त्याच्याकडे लक्ष द्या. आपण कसं आहे, जीव आहे तर सारं काही.